नमस्कार, आता आपण इथं बघणार आहोत राजगिरे आणि रताळ्याच्या खुसखुशीत आणि कडक अशा कुरकुरीत होणाऱ्या पुऱ्या. प्रोटीन आणि फायबर युक्त असलेल्या, न्यूट्रिशन आणि न्यूट्रिशननी समृद्ध असलेल्या तुमच्यासाठी नवरात्रीच्या उपवासासाठी मी घेऊन आले आहे ह्या रताळ्याच्या आणि राजगिऱ्याच्या पिठाच्या पुऱ्या. इथं मी खानदेशी राजगिरा पीठ घेतलेलं आहे. हे बाहेरून आणलं आहे मी. तिथं दोन वाट्या मी आता राजगिऱ्याचं पीठ घेत आहे. ही रेसिपी खूप छान होते मैत्रिणींनो. तुम्हाला जर साबुदाणा भगर खाऊन तेच तेच खाऊन जर कंटाळा आला असेल ना, तर ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करू शकता. इथे मी दीड वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट घातली आहे, मिक्सरला काढून घेतली आहे. त्याच्यात तुम्ही जिरं पण घालू शकता. आणि दोन रताळे मी उकडून घेतलेले आणि ते उकडून गार झाल्यानंतर त्याचा मी किस करून या पिठामध्ये घातला आहे. याच्यामध्ये कोथिंबीर पण घालायची. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर नसेल खात तर नाही घालायची कोथिंबीर. मी याच्यामध्ये कोथिंबीर घातली आहे, जिरं नाही घातलं. जिरा पावडर पण तुम्ही घालू शकता, धनेपूड पण घालू शकता. जर तुम्ही उपवासाला खात असला तर घाला. मी इथं उपवासाकरता बनवते. आणि इथं दोन चमचे मी तूप टाकून ठेवले. तूप टाकल्याने त्याला असा कुरकुरीतपणा येईल, खूप छान होतील ही. दोन तीन चमचे चांगलं आपलं गावठी तूप टाकून घ्यायचं आणि पिठाला चांगलं असं लावून आणि चांगलं मिक्स करून मळून घ्यायचं. पिठाचा चांगला असा मस्त गोळा तयार करून घ्यायचा. मीठ पण घातलं आहे मी. आणि हे पीठ चांगलं एकजीव होईपर्यंत पाण्याची जास्त गरज नाही लागत, कारण आपण रताळं घातलं आहे ना, रताळं उकडून घातलं आहे, त्याच्यामुळं रताळ रताळ्याला असा ओलावा असतो ओलावा असतो त्याच्यामुळं याला जास्त पाण्याची गरज पडत नाही मैत्रिणींनो. चला तर हे बघा, इथं मी आता पीठ असं मळून घेतलं आहे आणि याला तेल लावून पुन्हा मी चांगलं मळून घेतले. आता याचे आपण असे गोळे तयार करून घेणार, छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. आणि अगोदर गोळे तयार करून घेतल्यानंतर आपण याला पोळपाटावर तेल लावून लाटून घेणार आहोत. आता इथं मी पोळपाटाला तेल लावलं आहे आणि लाटून घेते. रताळ रताळे लगेच पाणी सोडतात, त्याच्यामुळे हे फक्त पाच एक मिनटं ठेवायचं आणि लगेच त्या पुऱ्या लाटायला घ्यायच्या, नाही तर म्हणजे खूपच ओलसर पीठ होऊन जातं हे. हे बघा, मी लगेच लाटायला घेतलं आहे. आणि हे जर कडा जर लाटल्यानंतर तुम्हाला असं वाटतं गोल नाही आली तर तुम्ही डब्याच्या झाकणाने आणि किंवा अशा वाटीने पण तुम्ही त्याला मस्त आकार देऊ शकता, कारण हे जास्त लांब लाटल्या जात नाही, जास्त मोठी होत नाही ही पुरी, लगेच तिचं हे होऊन जातं, तुटायला लागते. त्याच्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही झाकणाच्या साहाय्याने तुम्ही मस्त असं गोल आकार देऊ शकता. खूप छान होते, एकदम कुरकुरीत होते. हे बघा, मी अशा पद्धतीने सगळ्या पुऱ्या ह्या करून घेतल्या आहे.
पीठ जास्त वेळ भिजवायचं नाही, नाही तर त्याला पाणी सुटते. हे बघा, अशा पद्धतीने मी ह्या पुऱ्या सगळ्या करून घेतल्या आहे. खूप छान होता ह्या पुऱ्या. हे बघा, आता मी इथं तेल ठेवलं आहे तापत. तेलामध्ये आपण ह्या पुऱ्या तळून घेऊ. लय जास्त हाय पण गॅसची फ्लेम जास्त हाय पण नाही करायची, मिडियम राहून द्यायची आणि मस्त ह्या कमी गॅसवर तळून घ्यायच्या. ह्या पुऱ्या शक्यतो अशा कडकच होता, कारण जास्त अशा हे नाही होती न. बघा, आपण तेलात आता ही पुरी सोडून तळून घेतलेली आहे. छान होता. जर तुम्हाला साबुदाणा भगर खाऊन जर कंटाळा आला असेल तर नक्की या पुऱ्या एकदा बनवून बघा, खूप छान होता. हे बघा, अशा पद्धतीने मी तुम्हाला अजून एक तळून दाखविते. उपवासाला तेच तेच खाऊन जर कंटाळा कंटाळा आला असेल तर नक्की करून बघा मैत्रिणींनो हे पुऱ्या. हे बघा, आता दुसरी पण करून घेते मी. छान लागतात, कुरकुरीत होतात, खमंग होतात मस्त. अशा बटाट्याच्या चटणीबरोबर तुम्ही डांगर खात असाल डांगराच्या भाजीबरोबर किंवा भेंडी खात असाल भेंड्याच्या भा भेंडीच्या भाजीबरोबर उपवासाला तुम्ही हे खाऊ शकता. आणि याच्यात आपण हिरवी मिरची घातली त्याच्यामुळे तिखट पण लागतं. या छान होता, एकदा करून बघा. तुम्हाला जर हे बघा किती सु छान झाला आहे, कलर पण मस्त आला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला प्लीज विसरू नका. लाईक करायला काही पैसे लागत नाही, परंतु जर व्हिडिओ जर तुम्ही जर पूर्ण बघितला तर प्लीज एक लाईक.